नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
आज आपण बघूयात हिवाळा विशेष आजी पणजीच्या काळापासून चालत आलेली अतिशय चविष्ट, खूप पौष्टिक आणि आरोग्यदायी अशी डिंकाच्या खिरीची रेसिपी. खूप झटपट ही खीर तयार होते आणि हाडांच्या मजबूतीसाठी, सांध्यांच्या मजबूतीसाठी, वाढत्या वयातील मुलांसाठी, बाळंतीण ताईसाठी ही खीर खूप उपयुक्त आहे. चला तर बघूयात आता याची कृती.
आपल्याला सतत ढवळत हे शिजवून घ्यायचं आहे. डिंक अगदी व्यवस्थित भाजून घेतला की तो यामध्ये छान शिजतो, एकजीव होतो. तुम्ही बघू शकता हे किती छान शिजलं आणि डिंक यामध्ये पूर्णपणे विरघळला. आता आपण गॅस बंद करूया आणि सर्वात शेवटी यामध्ये चिमूटभर वेलची पूड घालू. आता आपण गॅस बंद करू आणि हे मिश्रण जरा कोमट होण्याची वाट बघूया. खूप गरम यामध्ये दूध घालायचं नाही. तुम्हाला जर दूध घालायचं नसेल तर तुम्ही हे असं देखील खाऊ शकता. हे बघा, हे मिश्रण आता जरा कोमट झालं, खूप गरम नाही. यामध्ये आता आपल्याला तापवून कोमट केलेलं दूध घालायचं आहे. एक वाटी दूध मी घालणार आहे. खिरीची कन्सिस्टन्सी तुम्हाला कशी पाहिजे त्यानुसार तुम्ही दूध घाला. ज्यांना दूध गूळ आयुर्वेदानुसार एकत्र नको आहे त्यांनी दूध न घालता अजून थोडं पाणी घालूनच ही खीर शिजवा, म्हणजे थोडी पातळ अशी खीर तयार होईल. हे बघा, या प्रकारे ही खीर तयार झाली आहे, छान क्रीमी अशी. दूध आपल्याला असंही वरतीच घालायचं आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार याची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की मिश्रण गरम असताना त्यामध्ये दूध घालू नका, नाहीतर खीर फाटल्यासारखी होईल. कोमट कोमट असतानाच घाला, कोमट दूध आणि कोमटच खिरीचं मिश्रण. अतिशय चविष्ट अशी डिंकाची खीर तयार आहे. यावर थोडं सुकं खोबरं घालूया आणि काजू बदामचे काप. आवडत असल्यास थोडं तूप घालू. आजी पणजीच्या काळापासून चालत आलेली अतिशय चविष्ट खूप पौष्टिक अशी डिंकाची खीर तयार आहे. ही खीर तुम्ही या हिवाळ्याच्या दिवसामध्ये नक्की करून बघा. बाळंतीण ताईसाठी तर आवर्जून बनवाच, तसेच तुमच्या वाढत्या वयाच्या मुलांसाठी देखील ही खीर बनवून बघा. दिलेल्या साहित्यामध्ये हे दोन मोठे बाउल भरून खीर तयार झाली आहे. म्हणजे तुम्ही जर वाटीनी मोजली तर तीन वाट्या वगैरे खीर आहे, म्हणजे तीन व्यक्तींना सहज पुरेल एवढी खीर आहे. ही खीर तुम्ही नक्की करून बघा.
आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.